नमस्कार. आज आपण ब्रह्मीभूत श्री रंगनाथ महाराज परभणीकर यांच्या जन्माची पार्श्वभूमिका पाहणार आहेत. कुठलेही संत अशा विभूती जन्माला येण्यासाठी कमीत कमी मागच्या 3 पिढ्यांचा पुण्यसंचय असणे खूप गरजेचे आहे. श्रीनाथरायांच्या वचनानुसार संतांच्या विभूती धर्मालागी अवतरती. जेव्हा समाज नीती, सचोटी, सदाचार, शुचिता, भक्तिप्रेम, कारुण्य इत्यादी सद्गुणांशी विन्मुख होतो, जेव्हा श्रद्धेला ओहोटी लागते आणि केवळ भोग हेच मानवी जीवनाचे साध्य आहे असा माणसांचा समज होतो, तेव्हा संत अवतरतात. धर्मावर आलेले अज्ञानाचे आवरण दूर सारून विचाराचे व विवेकाचे दान साधू संत माणसाच्या पदरी बांधतात. संतत्व आणि देवत्व एकच असते. हरी तैसे हरीचे दास. आणि याच दासांच्या भावासाठी देव निर्गुणातून सगुणात आला आहे. भगवान म्हणतात, तया संगाचे नी सुरवाडे मज विदेहा देह धरणे पडे. मानवी जीवनातील विवेकाचा तोल जेव्हा ढळतो तेव्हा संत श्रुती स्मृतींचे साक्षात अर्थ बनून इहलोकी शरीर धारण करतात. संतांचे देणे कल्पतरूहून अधिक असते. संतच अखंडपणे आनंदाचा वर्षाव करू शकतात. त्यांचे उदारत्व अतुलनीय आणि अलौकिक असते. संत, साधू, सद्गुरू हे साधकांना माते समान असतात. साधक जिज्ञासू होऊन, मुमुक्षु होऊन जेव्हा आपले सर्वस्व त्यांच्या चरणी समर्पित करतो तेव्हा तयांची चिंतावणी मजची पडली असे घडते. म्हणून खरा साधक सद्गुरूंच्या सावलीतच राहतो. म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझिया पाऊली, या कारणे मी सावली न संडी तुझी. श्री गुरुजींचे पंजोबा श्री राणोबा हे एक श्रेष्ठ हरिभक्त होते. ते पंढरीचे निष्ठावंत वारकरी होते. विठ्ठला वाचुनी ब्रह्मजे बोलती, वचन ते संती मानू नये, अशी श्रद्धा त्यांच्या अंतरी जागी होती. पंढरीच्या मासिक वारीचे व्रत त्यांनी आजन्म सांभाळले. पंढरीशिवाय अन्य तीर्थव्रते त्यांनी केली नाही. जन्मभर ते पंढरी ते परभणीच्या वाटेवर चालत राहिले. चालून चालून त्यांचे पाय अक्षरशः वाकडे झाले, पण त्यांनी पंढरीची वाट सोडली नाही. पंढरी हे क्षेत्र पावन पवित्र, महिमा विचित्र त्रिभुवनी. नामदेव महाराजांच्या या उक्तीनुसार त्यांचा अनुभव होता.
पंढरीच्या वाटेवर प्रवासी असताना वाटेत जेथे सायंकाळ होईल त्या ठिकाणी ते भगवंतावरती विश्वास ठेवून मुक्काम करीत, भले तेथे गाव, वस्ती, निवारा असो अथवा नसो. तैसा मी वाचुनी काही अनेक गोमटेची नाही असा त्यांचा निश्चय होता. पंढरी जन्मोजन्मीचे दुःख नाश करणारी आहे, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी असं या नामदेवरायांच्या या उक्तीवर त्यांचा अगदी ठाम विश्वास होता. रानोबा अहर्निश विठोबाच्या चिंतनात असत. भल्या पहाटे सकाळी 3 वाजता ते उठत आणि प्रसन्न मनाने भजन करीत. तुकोबारायांचे सारे अभंग त्यांना कंठस्थ होते. स्नान, जेवण आणि 4-5 तासच निद्रा एवढा समय सोडला तर सर्व कामाचे समयी पंढरीनाथासच ते अळवीत. जन्मभर त्यांनी अखंड आणि अथक पंढरीची वारी केली. वारी हेच त्यांचे एकमेव साध्य साधन होते. साधन ते सार पंढरीची वारी, आन तू न करी सायासाचे. एकनाथ महाराजांच्या या उक्तीनुसार त्यांनी आपले जीवन व्यतीत केलेले होते. रानोबा संसारी होते, पण त्यांचे ते संसारातील विहरणेही मुक्त पुरुषाचे होते. त्यांच्या भक्तिभजनाचे ते फलित होते. ज्ञानदेवांनी 9व्या अध्यायात महापुरुषांची अशी स्थिती सांगितलेली आहे, ते वर्तत दिसती देही, परी ते देही ना माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. प्रारब्धाने वाट्याला आलेली सारे कर्मे रानोबा करीत. सामान्यांना त्यांचे ते संसारातील कर्तेपण दिसत असले तरी ते तसे नसते. संसारी असावे असोनी नसावे असा त्यांचा व्यवहार होता. तर नर नारी बाळे अवघा नारायण या व्यापक वृत्तीवर ते स्थिर होते. रानोबांची वृत्ती सदा सर्वदा प्रसन्न असे. ईश्वराच्याच कृपेचे लेणे लेऊन ते आपला जीवन व्यवहार करीत. त्यांचा परमार्थासह संसार म्हणजे एक श्रेष्ठ तपस्याच होती. त्यांची संसारातील विरक्तताही अपूर्व होती. आसक्ती संपली की विरक्ती येते आणि त्यातूनच माणूस भक्तिगामी होतो. रानोबांच्या संसारवेलीवर 3 पुष्पे उमलली. नागोबा, आबा आणि बाळोबा अशी त्यांची नावे. या तिघांनीही आपल्या वडिलांची मिराशी असलेल्या पंढरीच्या वारीचे व्रत आजन्म पाळले. रानोबांनी आपल्या आयुष्याच्या सायंकाळी आपला देह पंढरीच्या वाळवंटातच विसर्जित केला. इये शरीरीची माती त्या महाक्षितीवर समर्पित केली की ज्या मातीवर पुढे असंख्य साधू संतांचे आणि ईश्वरनिष्ठांचे चरण लागावेत. ओठी पोटी आणि अंतरी अनन्य प्रीती आणि भक्तीचा शोध असल्याशिवाय असे महामरण प्राप्त होत नाही.
अशा या महान रानोबांच्याच कुळामध्ये पुढे वेदांत केसरी श्री रंगनाथ महाराज यांचा जन्म झाला. ते आपण पुढच्या भागामध्ये पाहू. धन्यवाद.